नाशकात खुनी सत्र सुरू, कोयते घालून एकाची हत्या. नाशिक, दिनांक अठ्ठावीस जून अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत महालक्ष्मीनगर येथे आठ दिवसांपूर्वी अंबड एम I D सीमध्ये किरकोळ वाद होऊन खुन्नस दिल्यामुळे दोन संशयितांनी प्रशांत भदाणे वय सव्वीस वर्ष या युवकाचा समाज मंदिराजवळ तो मोटारसायकलवरून जात असताना हातात कोयते घेऊन पाठलाग करत कोयते मारून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल होऊन परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता दोन संशयित आरोपी या युवकाचा पाठलाग करताना दिसले. त्यावरून अवघ्या काही तासात त्या दोन्ही संशयितांना अंबड पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्ह्याची उकल केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.